नमस्कार मित्रांनो, मालवणी रायता या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत. तर आज आपल्याला पूनमताई काय रेसिपी दाखवणार आहे बघूया. पूनमताई काहीतरी काढतायत, कसली तरी भाजी आहे, बघूया. थांबा. काय गो,
काय रे, ही बघ इलायती शेगुल. त्या शेगल्यापेक्षा याची भाजी भारी लागता, जबरदस्त.
पण तू अजून वाढलेलो काय? तू आता चालू केलं असतं काम.
रे मी चालू केलं बाबा, काढलं किती?
मग तास ह्यो वाढलो काय पण अजून हे तसं
अरे काढल्याने कोण ठेवीत ना.
एवढंच वाढता ह्यो, मोठं मोठं नाही वाढत.
हा मोठं नाही वाटत, त्याची पानं अशी काढायची.
हां,
ती पण थंय पण तकडे पण, पण भारी लागतात त्या शेगला.
हे लावलेलो की.
लावलेलो तर त्यांनी आम्ही काढता.
अरे
अरे पडशील तू बाळा तिकडे बाबू, अकडे पडशील ना, मधीच रवस हो.
नंदन पण आला.
आज मार काढला काय? नाही ना. ए याची भारी एक शेगला इलायती शेगुल.
तरी मित्रांनो ही शेवग्याची भाजी आहे मराठीत. होय, पण मराठीत त्याका शेवग्याची भाजी असं म्हणतात. तर आपण सांगा खोया शेगुल म्हणजे तुमची ही पानांवरून कळणार नाही या कसलो शेगुल आता नवीन प्रकारचा शेगुल आहे हो.
ए पावशिलो इलायती शेगुल. मग याची रेसिपी तुमका दाखवणार नंतर हळू जा.
नंतर रेसिपी कधी?
रेसिपी संध्याकाळी ये आपण इकडे.
चल चल, पाऊस इलो पाऊस इलो.
हय हय
तर अशा प्रकारे भाजी काढता काढता येऊ मधीच पाऊस इलेलो हा, त्यामुळे अर्धी अर्धीच राहुली आहे भाजी काढूची.
हम्म अर्धीच भाजी काढूची राहुली म्हणून आता त्यांची झाडा पण घेतला लाव घराकडे, म्हणजे खायला पुढच्या टायमा काही येऊक नको आमका.
हम्म हम्म म्हणजे पुढच्या टायमाक येऊक नको.
ह्यो वाडीत बहुतेक जणांनी यांची झाडा नेऊन नेऊन लावले नी.
हम्म
हा त्याच राजा रागान बघता. <laughs> या बाबा हो पाऊस किती इलो. या आधी गचकन काढला असता बरा झाला.
पाऊस आता कमी झालेलो हा.
पाऊस होता काय गळता पाणी. ही बाईनी काढून काढून याच्या दांड्या ठेवल्या रिनी.
ही एका एक
<laughs>
एका फांदीक जामच धरतं ते. हा गो, ही एकाच फांदीक धरलेली आहे एवढा.
मग सगळी बस तोडून तोडून नेले आणि सगळ्यांनी. हा मग पडतो काढतोय
मग एका शेंगे पण धरतात तसे.
शेगे नाही धरत.
मग कसलो शेगुल आहे हो.
यो इलायती शेगुल एका अशीच नुसती पा ह्याच येतात फक्त.
हम्म नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलो आहोत पूनमताईच्या घरी, म्हणजे चाललो आहोत. तर काल आपण जो शेवग्याचा पाला काढलेला होता त्याची आता भाजी पूनमताई दाखवणार आहे. तर काल रात्री लाईट नसल्यामुळे भाजी केली नव्हती, म्हणून आता सकाळी चालू आहे पूनमकडे. तर आता बघूया इलायती शेगलाची भाजी कशी करतात ती.
काय भाऊ,
काय रे
झाली तयारी?
ठीक आहे. काल आपण काढलं लावती इलायती, इलायती शेगलाची भाजी आता दाखवणार करणार ही.
चालू हा. हम्म हम्म ह्याचो पालो पण वेगळोच हा.
हा बघ.
झाली चिरून पण झाली.
हम्म ठीक आहे.
आणि साहित्य काय काय घेतलं?
साहित्य दोन मिरचे, चार कांदे आणि छोटी वाटी खोबरा.
हम्म हम्म
एका काय जास्त याचा गरज नाही, घरात असतच आपला. आणि तेल आणि मीठ.
एखादी इलायती नाव कसा पडला? इलायती शेगुल फॉरेनचो आहे हो.
काय बाबा एवढी माहिती नाही हा. ती वाडी
इलायती म्हणजे फॉरेन होतो ना,
<laughs> आणि आपलं गावठी.
मग ताच बोललोय.
पण त्या शेगलापेक्षा याची भाजी भारी लागता.
ह्याच्या आधी तो कधी बघितलंय नाही मी, तो नवीन इलो.
किती वर्ष झाली तर हा त्यांच्या वैयक्तिक काय यांच्या मग अरे किती वर्ष आहात याचा लावल्यानी किती लोकांना येतात.
मी या वर्षीच बघतोय. मग ह्याच्या आधी कधी बघितलंयच नाही कोणाकडे. माका वाटलं ह्या वर्षी इलो की काय.
पण भाजी पाल्या बिल्याची असली तर तव्यात करायची भाजी, एकदम सुंदर लागते.
पूजा बिजा झाली चुलीची?
हा ही बघ कायमच असता रोजच.
अरे अशा प्रकारे आपले बाबल्या साहेब आलेले आहेत <laughs> झोपेत ना.
हम्म, झोपेत ना.
लवकर इलं.
हे तेल टाकलंय.
झालो तापलो तो.
हम्म तव तापलं.
खाऊक बसलं की डायरेक्ट
<laughs> भाकरी द्यायची तुका.
घराकडनं
बरोबर टायमावर येतं रे.
<laughs>
घराकडनं पिटकावले नी.
हम्म.
कोणी
कर कर तू काय तर मग बघूया.
सांग काय ता
हे काय कांदो टाकलं, कांदो म्हणजे नरम होऊ का त्याच्यानंतर या टाकूचा.
मग
कांदा जरा नरम होऊ दे, मग आपण पालो टाकूया.
शेगलाच्या भाजीसारखीच करतात म्हणजे, वेगळा काय नाही.
हो वेगळा काय नाही, फक्त इलायती म्हणजे भाजी कशी म्हणजे वेगळी लाग फॉरेनची फॉरेनची
फॉरेनची इलायती शेगुल म्हणजे ता आधी माका सांग,
हम्म, त्याका शेंगे नाही धरत.
म्हणजे इलायती शेगुल
इलायती म्हणजे तो लहान असतानाच धरता असा काहीतरी म्हण.
लहान असताना त्याका पालो येता,
हम्म.
मी त्याचा मोठ
एका पण लहान असताना पालो येता, म्हणजे उंच झाल्याच्या नंतर काढूक नाही.
तुम्ही एका मोठ वाढूक देतच नाही, उच काय होणार तो. लहान असताना त्या काय या करतात मग.
हम्म, बरोबर आहे.
ठेवीतच नाही कोण बघलं ना.
मग मग तो झाड ऊच होणारच कसा दा?
आणि तकडे तकडे लावलेले आहेत त्यांचे ते वाटेवर तर. मग काय तुमच्या कामाची
झोप उडालेली दिसत नाही हा.
झोपले आठ वाजे जाग.
रूपरेषा काय आहे कामाची?
पपईले लात घातले तेव्हा उठले.
ते तुका तुझो दिनक्रम सांगितलंय मी बघू लोकांका
ए
म्हणजे
परत तो तो जुना व्हिडिओ बाबल्याचो दिनक्रम सकाळपासूनचो.
ए हे मिरच्या टाकते, मिरच्या टाकते बघ.
हा हा मिरची टाक,
टाक पाच पंचवीस.
तिखट कर गो जरा.
हे आपल्या आमच्या झाडावरती मिरची असते ती तिखट नाही याची होणार.
हम्म.
आणि दुकानची कशी मिरची तिखट असता, एक दोन घातली तरी
मग
सकाळपासून पाऊस लागलो
ना. आमच्याकडे नाही लागलोय ना, कुणकेश्वरात नाही लागलो ना, तकडेच लागलो तो नारंगरात बुतवाडी. बघ हे बघलं किती रात्री पाऊस लागलो तो,
वाडीच्या बाहेरच. हम्म.
केवढं वादळीला भीती वाटायला लागली.
आज तू घरी ये, तुझं लाईव्ह करायचं.
कोणाचं ते तुझे जरा स्टोरी सांगा नंतर, काय वेळ सांगा.
तुझा तुझा लाईव्ह करूचा लोकांची फरमाईशा पुणग्याच्या बाबल्याची पण.
फरमाईश माझ्या नाही, बाबल्याच्या किती आहेत कमेंट.
हा बाबल्याची बाबल्याची पुष्पा करणार लाईव्ह. हा तू तू कमी गॅसवर की फास्ट गॅसवर करतो या?
या दूर येतात त्याच्यामुळे
चिटके देवा गोता
ते तकडे घातलेले होते आग्रा.
खय रुजले खय
आपण हे घालूया शेगलाचो पालो इलायती.
हम्म. इलायची शेगूल नसत तर तुम्ही आपलं नॉर्मल जो मिळता तो पण घाला. यांच्याकडे बाबा काय हा, यांच्याकडे जाम काय काय मिळत असतात शेट माणसं ती इलायती शेगूल मिळत आणि
शेठ माणसं.
हा अमेरिकन मिळाल.
अजून कसलं. हां कलरच वेगळं असतं, भारी वाटतं तो कलर, हिरवोगार हा. ते तो जरा फिकट असता.
अशा प्रकारे सकाळी चहा आलेली आहे.
हम्म. हे हम्म.
घराकडनं येईल पिऊ
पण ही लागता तुका.
नाही म्हणता नाही सकाळी
हम्म. नाही तर पुढे काय मिळणार नाही.
का घेता मग त्यांका आळान बघ एवढी तुझी भाजी.
आळली पण पटाक.
आळली बघलं केवढीशी झाली ती बघ, बघलं.
आताच मीठ टाकायचा.
हे काय मीठ टाकते भाजीच्या मनान मीठ टाकलंय
मग तू जे कमेंट करते त्यांका ह्यो पालो पाठव.
का सगळ्यांनी की लगेच पार्सल करणार.
तुका शोधतात चार दारांनी.
झाकण आता किती वेळ?
एक दोन मिनिटं ठेवायचं.
हम्म.
ओके.
मग झाली खोबरा
मग हे घालायचा, खोबरा घालायचा, भाजी तकडे व्हायला ठेवायची.
आणि खाऊक बसायचा.
अरे मी करून करू शकतो,
कोण
मी पण.
झाली दोन मिनिटं.
हम्म. आता खोबरं घालूया.
मधीच काय ऊन पडता, मधीच काय पावसाचं वातावरण, काय चालू आहे बाबा. खोबरा मापच घालतो.
अरे पाल्याच्या भाजीत खोबरा जास्त हव्या, खयची म्हणजे जरा जास्त हव्या, चव येतात ते पाल्याच्या भाजीत.
हा माहीत
बाकी वाटपात बिटपात कमी घातलं, जरासं घातलं नाही घातलं तरी चालता.
हम्म.
असाच मटण वगैरे केलंस तरी चालता, होता मटण असं.
काहीतरी.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे आणि आता आम्ही खाणार आहोत.
हम्म. आणि बाबलो आता, बाबलो मी नाही, आम्ही नाही, बाबलो खाऊक बसलेलो
तर मित्रांनो अशा प्रकारे भाजी झालेली आहे शिजून वगैरे मस्तपैकी, तरी पण ढवळता तुमका दाखवूसाठी काहीच काय नाही तर
हा. हम्म.
हे का काय म्हणतात?
तुमचो
हा
तसं तो चमचो
ही पुष्पान पाच मिनिटात अशी केल्या भुकाची ते मुळ्याची अशी टाकायचं.
एका नाही जमत.
झटपट झटपट इकडे कर कॅमेरा.
हा एका जमत नाही.
झटपट रेसिपी बघायची असली तर पुष्पाताईची बघा आणि रापत बघूची असला तर पूनमताईची बघा.
हा
काय काळ सांगता. चल तुला देते मी भाकरी घेऊन येते वाईट तवीच.
असं काय देतच आता.
अशा प्रकारे आपली झालेली आहे इलायती शेगलाची भाजी.
आणि दोन बोके खाऊ
दिसता भारी आपण.
हा
होय तर. तर मित्रांनो इथेच थांबूया आजची रेसिपी इथेच. आमच्या चॅनलला खाऊचा दाखवूचा म्हणजे बरा मग दाखवूया.
नाही नाही खाय खाऊचा तुका मग. चला सुरू करा.
तर आज शनिवार असल्या कारणानं आई माझी शाळेत गेली आणि
आई म्हणजे शाळेत गेली? शाळेत जाता?
शाळेत कामात आणि नोकरी अंगणवाडी.
हां.
तर अशा प्रकारे आज भाजी आपण टेस्टिंग करून बघणार आहोत. ही बघा
हम्म. सकाळचो नाश्ताची सोय झालेली आहे बाबल्याची.
तुमच्याकडे दिलंय जरा बरा झाला आधी.
भाकरीशिवाय त्याचा नाश्ता होत नाही, बिस्किट आणि त्याचं पोट नाही भरत.
बिस्किट कोण खाता बघित पण नाही त्यांका. हा भारी झाली खरोखर. नाही झाली तरी होय म्हणून सांगा कोई त्यांका, तुका काय माहिती.
गो यो काय बोलता. पण ही रो आपली रे रोजची असतो शेगुल तशीच लागतं की वेगळी आहे?
हा साधारण तशीच लागतं,
हम्म.
काय लागता
बोलतो.
फक्त त्याच्यात जास्त काटका मिळतं.
हा बरोबर, म्हणून माका कंटाळा येतो ती खाऊ.
ही भाजी कशी आहे?
ही आता का ही तर बाबलो होय.
पॉवरफुल हा. आता आमका तुझ्या पुढे सांगा कोया होय म्हणून, सगळे पाठी गेल्यावर कोण सांगणार.
तू बनलस नालायक पोरस.
तर अशा प्रकारे ह्यो मेलो सकाळी आठ वाजता उठानी येऊन सकाळी सहा वाजता
आठ वाजता नाही, मी उठलोय साडेपाच वाजता, इलय सहा वाजता.
मी उशिरा येऊन माका भाकरी मिळाली.
हा
माहिती असत बाबलो म्हणजे आवरो हा.
हम्म, चला तर मित्रांनो इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी झटपट झटपट नवीन काहीतरी रेसिपीमध्ये आपण भेटणारच आहोत लवकर.
नवीन हा. हम्म.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा जकडे तकडे.
हम्म. आणि सबस्क्राईब हा <laughs> सबस्क्राईबच्या बाजूचा बटन हा घंटी ती ऑल ओव्हर सेट करून ठेवा, तरच तुमका नोटिफिकेशन येत.
पंचक्रोशीत गाजा गोया चॅनल,
कारण की आमच्या मे त्यांच्या मेन चॅनलवरचो गोंधळ तोच हा, लोकांनी तो ऑल ओव्हर सेट केलेले नाही हा, आणि आमचा लाईव्ह चालू असा तेव्हा त्यांका नोटिफिकेशन जात नाही, त्यामुळे गोची होता म्हणून.
नाही तर कॉलवर ठेवलाच तर गोंधळ होईल. जर कोणाक कळत नसला तर बारक्या पोरग्यांका विचारा, ती बरोबर सांगतली तुमका, त्यांका सगळा माहिती आहे.
<laughs> हा ती ढवळ ढवळ काम ढवळ काम
हा, नंदनसारखी असली ती सुद्धा ऑल करून ठेवतली, त्यांका सांगा, कारण म्हातारी माणसं बघणारी आमची बरेच चॅनल, त्यांच्यासाठी खास उपक्रम हा.
हा हा पण त्यांका सोयीन सांगा, नाही तर ती सबस्क्राईब असाच तर अनसबस्क्राईब करून ठेवतील, मग गोंधळ झालो तो.
तशी होत काय तरी तशी होत मुला. तर इथेच थांबूया. भाकरी भाजी छान झाली आहे, खाऊन पुढे गेल्यावर कोण सांगता छान झाली आहे वाटत आता.
हम्म.
मला पोट भरला. Bye bye.
चला बाय बाय.